नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा सब्जेक्ट तुमच्यासमोर डिस्कस करण्यासाठी आलोय. ते म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील B M S, B H M S आणि बी U M S म्हणजे आयुर्वेद, होमिओपॅथी आणि अं, युनानी याचा जो बी ग्रुप आहे त्याचा पहिला राऊंड कधी सुरू होईल? बऱ्याच वेळा M B B S B D एसचा पहिला राऊंड संपल्यानंतर दुसरा राऊंड M B B S B D एसचा महाराष्ट्र स्टेट सीईटी सेल मार्फत सुरू होत असतो. ॲक्च्युअली बऱ्याच वेळा ही जी प्रोसेस असते ते M C C all India कोट्याचा पहिला राऊंड पहिल्यांदा सुरू होतो, त्यामध्ये रजिस्ट्रेशन चालू होतात, त्यानंतर पहिल्या नाव राऊंडचा रिझल्ट लागतो आणि त्यानंतर महाराष्ट्र सीईटी सेलमधील ग्रुप ए मधील M B B S B D एसचा पहिल्या राऊंडचा रिझल्ट लागतो आणि त्याची रिपोर्टिंगची तारीख चालू असते. परंतु आज अशी ह्या वर्षी अशी सिच्युएशन झालेली आहे की ऑल इंडिया कोट्याचे जे काही शेड्यूल आहे ते एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात वेळा शेड्यूलमध्ये बदल झाला. त्यामुळे त्याचे रिपोर्टिंग जे आहे ते रिपोर्टिंगची वेळ ही उद्या बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत कॉलेजवरती जाऊन प्रत्यक्ष ॲडमिशन घेण्यासाठीचा वेळ आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र C E T cell M B B S B D एसचा सुद्धा उद्या बावीस तारखेच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याला रिपोर्टिंग करण्यासाठी वेळ आहे. आता यानंतर ऑल इंडिया कोट्याचा एम सी सीचा राऊंड कधी सुरू होईल? आता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की पहिल्या राऊंडमध्ये डीम्ड असेल किंवा ऑल इंडिया कोट्यामध्ये जे ॲडमिशन आहे ते सोडण्याची किंवा रिझाईन देण्याची किंवा राजीनामा पत्र देण्याची तारीख ही पंचवीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत आहे. त्यानंतर सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस म्हणजे दोन दिवसानंतर जे डाटा आहे तो डाटा एम सी सीला कळवला जाईल. प्रत्यक्ष कॉलेज जे आहे ते दो तो आपल्याकडे ॲडमिशन किती राहिलेले आहेत आणि सीट व्हेकन्सी किती आहे हा डाटा आपल्याला एम सी सीला कळवला जातो. त्यानंतर दोन दिवस जातील म्हणजे सव्वीस आणि सत्तावीस, अठ्ठावीस तारखेच्या नंतर एकोणतीस तारखेपासून ते ऑल इंडिया कोट्याचं एम सी सीचं रजिस्ट्रेशन सुरू होईल आणि तीस तारखेपासून आपल्याला परत एकदा चॉईस फिलिंग सुरू होणार आहे M B B S B D एसची. त्यानंतर आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यातला M B B S B D एसचा C E T सेलचा जो राऊंड आहे तो दरम्यान एक तारखेच्या आसपास सुरू होऊ शकतो. आता दुसऱ्या राऊंडमध्ये काय, फक्त आपल्याला चॉईस फिलिंग आणि रिझल्ट आहे आणि नाहीतर रिपोर्टिंग असंच आहे. त्यामुळे ॲक्च्युअली दुसऱ्या राऊंडमध्ये महाराष्ट्र सीईटी सेलमध्ये कसल्याही प्रकारचं अडचण येण्याचे काही कारण नाही. म्हणजे एकंदरीत पाच तारखेपर्यंत किंवा दोन ते तीन तारखेपर्यंत किंवा पाच तारखेपर्यंत महाराष्ट्र C E T cell second round M B B S B D एसचा सुरू होणार आहे. आता जो मुख्य प्रश्न आहे तो प्रश्न B M S, B U M S आणि बी एच एम एस, त्याचबरोबर अलाइड कोर्सेसमध्ये physiotherapy, audiotherapy, occupational therapy, आणि बी एस एल पी या सर्व आणि बी पी अँड ओ या अलाइड कोर्सेसचा राऊंडसुद्धा याच्याबरोबर सुरू होणार आहे. त्यामुळे फिजिओथेरपीचा आणि बी एम एसचा हे दोन्हीचे राऊंडचं नोटिफिकेशन आपल्याला मिळू शकतं. या सर्वांच्या अगोदर ज्या पद्धतीने एम बी बी एस बी डी एससाठी महाराष्ट्राचा राऊंड पहिला सुरू होण्याच्या अगोदर एम सी सीचा ऑल इंडिया कोट्याचा एम बी बी एस बी डी एसचा राऊंड सुरू होणं आवश्यक असतं, त्याच पद्धतीनं महाराष्ट्र सी ई टी सेलच्या बी M S B M S B H M एसचा choice choice फिलिंगची प्रक्रिया सुरू होण्याच्या अगोदर ये डबल ए ट्रिपल सी म्हणजेच आयुष ॲडमिशन सेंट्रल काउन्सिलिंग कमिटी याच्यामधून हे डबल ए ट्रिपल सीचं मधील रजिस्ट्रेशन आपल्याला करावं लागतं आणि त्यासाठी आपल्याला दहा हजार रुपये फीस भरून आपल्याला गव्हर्नमेंट कोट्यामध्ये आणि पन्नास पंचावन्न हजार रुपये भरून आपल्याला डीम्ड बी एम एस आणि बी एच एम एस कॉलेजेसमध्ये चॉईस फिलिंग करण्यासाठी रजिस्ट्रेशनची डेट निघू शकते. डबल ए ट्रिपल सीची कधी येऊ शकेल, त्यानंतरच आपल्या महाराष्ट्र सी ई टी सेलचा चॉईस फिलिंगचा राऊंड सुरू होणार आहे. एकंदरीत एम सी सीचा एम बी बी एस बी डी एसचा ऑल इंडिया कोटाचा राऊंड झाल्याशिवाय महाराष्ट्रातल्या एम बी बी एस बी डी एसचा सी ई टी सेलचा पहिला राऊंड सुरू होऊ शकत नाही. त्याच पद्धतीनं बी एम एसचा डबल ए ट्रिपल सीचा पहिला राऊंड झाल्याशिवाय आपल्याला महाराष्ट्र सी ई टी सेलचा B M S B M S B H M एसचा round सुरू होणार नाही. मग आता आपल्यासमोर एक प्रश्न उपस्थित राहिला की डबल ए ट्रिपल सीचा राऊंड कधी सुरू होईल, तर तो राऊंड दरम्यान अठ्ठावीस एकोणतीसच्या आसपास महाराष्ट्र ऑल इंडिया कोट्यामध्ये डीम्ड बी एम S B M S आणि बी एच एम एससाठी डबल ए ट्रिपल सीचा राऊंड सुरू होईल आणि त्यानंतर एक दोन ते चार दिवसामध्ये आपली लिस्ट लागू शकते आणि आपल्याला चॉईस फिलिंग देता येऊ शकते. पाच तारखेच्या आसपास, पाच ते सात तारखेच्या आसपास महाराष्ट्र राज्यामधील बी M S B M S आणि बी एच एम एसचा सप्टेंबरच्या दरम्यान आपल्या सर्वांना राऊंड लागू शकतो. त्याच्याबद्दलची चॉईस फिलिंग सुरू होते. ही चॉईस फिलिंग आता रजिस्ट्रेशन वगैरे कसल्याही प्रकारचं नसते, आता डायरेक्ट चॉईस फिलिंग होईल. चॉईस फिलिंगच्या नंतर आपल्याला रिझल्ट लागेल आणि रिझल्टच्या नंतर मात्र आपल्या सर्वांसाठी रिपोर्टिंगची डेट मिळून जाईल. म्हणजेच एकंदरीत काय होईल की आपला राऊंड जो आहे तो दरम्यान एक ते पाचच्या दरम्यान महाराष्ट्र राज्यातल्या बी M S B M S आणि बी एच एम एसचा राऊंड पहिल्या राऊंडचे चॉईस फिलिंग सुरू होऊ शकते. एकंदरीत हा सर्व जो अंदाज आहे तो शंभर टक्के जसा तसा होतो, परंतु ऑल इंडियाची काउन्सिलिंग, एम बी बी एस बी डी एसची काउन्सिलिंग या सर्वांवरती किंवा डबल ए ट्रिपल सीच्या काउन्सिलिंगवरती सर्व गोष्टी अवलंबून असतात. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा यासाठी अशा प्रकारच्या व्हिडिओंची सिरीज आपल्याला चालू ठेवावी असं वाटत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.